हॅलो, नमस्कार. आज माघी गणेश जयंती. सकाळी उठताना एवढं मस्त वाटलं ना, प्रसन्न वाटलं एकदम की आज आपण बाप्पाचं दर्शन जाऊन घेणार. रात्री गेलो, स्वीट घेतलं आणि बाप्पाच्या रांगेत जाऊन उभे राहिलो. आणि रांग जास्त नव्हती, थोडीशीच होती. रांगोळी बघा किती सुंदर होती तिथे काढलेली, एवढी मस्त वाटत होती रांगोळी ती, मन अगदी प्रसन्न वाटत होतं. तिथेच एक बाजूला सत्यनारायणची पूजा झालेली होती, तिथे पण नमस्कार केला. आणि बाप्पा बघा किती छान दिसतो, अगदी लालबागच्या राजाप्रमाणे वाटत होता. एवढं मस्त वाटत होतं ना हो, लय भारी वाटत होतं. तिथेच एक नाटकाची पूर्वतयारी चालू होती, पण उशीर होता म्हणून आम्ही घरी आलो. घरी येता येता एक क्रिकेटची तिथे चांगल्यापैकी इनिंगचा एका आम्ही आनंद घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद बरं का.